पेशंट रडतीये. कसं वाटतंय तुला? कालपासून आली आहेस ना?
बरं वाटतंय.
हा.
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
काय केलं?
बघ, हात बघ माझा.
उघडायला सांगितले आपल्यालाच. पूर्ण उघड. मी भाजी आले ना, अयो ट्रॉपिकाला घेऊन रिअल रिअल फ्रूट घेऊन आली आहे आता हे.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर सीन असा आहे की माझा अंगठ्याचं ऑपरेशन आहे आणि त्याची डेट होती फ्रायडेला. तर because डॉक्टरनी फोन केला मला आणि सांगितलं की डेट पोस्टपॉन झाली, म्हणजे आधीच घेतली आहे. तर ऑपरेशनची डो डेट होती माझी फ्रायडेला, तर त्याच्या आधीच घेतली आहे, एक दिवस आधी. तर आता मी चालले हॉस्पिटलला. तर काय होणार आहे माहिती नाही, सगळे टेस्ट तर झालेत. आता या बोटाचा ऑपरे बोटाचं ऑपरेशन आहे, कारण की हा फिंगर फोल्ड होत नाही आहे माझा, त्यामुळे इथे एक सिलिकॉनची रॉड घालणार आहेत डॉक्टर. आता कशा प्रकारे ऑपरेशन होणार आहे टेन्शन आलं आहे. आता ब्लड टेस्ट सगळे झालेत, तर मी बोलली जेव्हा फायनल ऑपरेशन असेल तेव्हाच तुम्हाला सगळं सांगेन. तर आता मी चालले हॉस्पिटलला.
तर गाईज, मी हॉस्पिटलला आले, तर तिथं अलाउड नव्हतं, सायलेन्स होतं. त्यामुळे बघा हॉस्पिटलचा परिसर. आणि आता मी गेलेली थर्ड फ्लोअरला. प्लास्टिक ओटी होती ही, तर इथेच ऑपरेशन होणार आहे माझं. आणि हे माझे ब्लडचे रिपोर्ट आहेत. तर ए पॉझिटिव्ह मला ब्लड चढणार आहे, हे त्याचे रिपोर्ट्स आहे. आता मी निघाली ऑपरेशन थिएटरमध्ये. भीती वाटते.
पेशंट रडतीये. कर Greedy Foodies, यो कर कर. <laughs> कसं वाटतंय तुला? कालपासून आली आहेस ना?
बरं वाटतंय.
हा.
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
काय केलं?
बघ, हात बघ माझा.
हम्म.
चला चला.
इकडची चमडी काढली ना थाईसची, या थाईसची.
हा हा.
हा, इथे पट्टी आहे. हम्म.
सलाईन चालू आहे.
किती दिवस होता इथे?
माहिती नाही.
कालची रात्र झोपली का?
नाही.
<laughs> आज झोपून जा.
नाही ना झोप. हात दुखतोय माझा, हा हलतच नाही.
सून गेले हात, उपरलो हात.
नाही होत, केवढा तरी पट्टी लावलाय.
<laughs> प्लास्टर केलंय ना हाताला.
पूर्ण प्लास्टर गेलाय. मम्मी बसले बघ तिथे.
ऑपरेशन झाले कोणत्या गोष्टीचं तुझं ते तरी सांग आधी.
माहिती ना, खोबरं किसलेलं त्याचं.
किती वर्ष आधी? पंधरा वर्ष आधी.
पंधरा सोळा वर्ष आधी.
इळीवर खोरं किसताना
अंगठ्याचं नस कट झालेली.
नस कट झालेली. तुला काय वाटलं? साधं सुधच काहीतरी आहे.
असंच म्हणून टाके नव्हते,
डॉक्टरकडे गेली, डॉक्टरकडे गेली, मरमपट्टी केली फक्त बस.
टाके नव्हते मारले.
टाके नव्हते मारले. मग आता इतक्या टायमानंतर तुला कळालं की नस कट झाली, ते पण सोनोग्राफी केल्यावर.
त्याचं
जाम बडबडले ना डॉक्टर,
ओरडा पडलाय चांगला.
ओरडा पडला. एवढ्या वर्ष काय केलंस, आता आलीस पंधरा सोळा वर्षानंतर.
चांगलाच फटका बसलाय.
हम्म, छोटा मार लागला असेल तर इग्नोर नाही करायचं, गप्प डॉक्टरांना दाखवायचं, चांगल्या डॉक्टरांना.
नाही, डॉक्टरकडे जायचं आणि सजेशन घ्यायचं आणि टाके मारायचे.
हम्म, जी सेवा चालू आहे नवरदेव कालपासून चालू आहे ना पेशंटची सेवा. आणि तुम्हाला जाताना काय बोललेली ही ऑपरेशन थिएटरला जाताना काय बोललेली?
काय खाऊ पिऊ नको मी बाहेर येईपर्यंत.
पाणी पण नाही पिलेले ते हिच्यासाठी. किती आठला गेलेली ना ऑपरेशन थिएटरला आणि आली अडीच वाजता.
मी पण चोवीस तासानंतर आता ज्यूस.
तुझा चेहरा बघितल्यानंतर ते पाणी प्यायले बाहेर येऊन आता का हलकट आगाव.
ते दिवा ठेवायला पाहिजे होता.
<laughs> आणि हे जेवण कोण खाणार आहे? अरे हॉस्पिटलचं जेवण चांगलं असतं, खा.
मम्मी मी नाही खाणार, तर मम्मीला द्या माझ्या.
<laughs> हा ओरड मार तिला, मार.
आम्ही फक्त हे जेवण खाऊन तुम्हाला पैसा दिला.
<laughs> स्ट्रॉबेरी ज्यूस आणलाय. काय आणलंय?
अंकलने आणलं, अंकल
स्ट्रॉबेरी ज्यूस. आणि इथे जेवण आणलंय. काय आणलंय? भाकरी.
भाकरी घेऊन आले.
पेशंटसाठी भाकरी, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी खा. हा पहिला ज्यूस संपव.
तर आज बघा बाहुबली झाले.
तर काय आमची मावशी आली आहे, संगू मावशी, ताई, आत्या जी काय आहे ती सगळंच काही आहे ती आमची. ती धावत पळत आली हिला बघायला. तिला प्रत्येकांना घेऊन जायची ना सवय, खाऊ घेऊन जायची. तिला काय भेटलं नाही तर ती चॉकलेट घेऊन आली या छोट्या बेबीसाठी.
आता मी काय
काय आता <laughs>
डेअरी मिल्क मीठा खाऊ.
हा ऑपरेशन झालंय ना म्हणून तोंड गोड कर, तोंड गोड कर. हा <laughs> तेच आणतात.
सगळे काय ते फ्रूट वगैरे खाऊन
हा
बिचारी.
Get well soon. पेशंटला भेटायला पेशंटचा पप्पा आलाय. काय घेऊन आला?
मेरा बाप आहे.
क्या लेके आया?
काय खाली थैली घेऊन आला?
काय घेऊन आला पप्पा? <laughs> या चालेल ना तुला?
हा चालेल.
डायरेक्ट टू बी होऊन जाईल ना भाऊजी.
आणि भाऊजीने काय आणलंय?
चा बनमस्का. कोण आली? तुझी बहीण आली.
हा, सबसे छोटी बहन आणि सासू आले.
बहीण आणि बहिणीची सासू आली.
इकडे अम्मीला दाखव.
अम्मीला घेऊन आली आहे. <laughs> काय घेऊन आलीस
अम्मीने ज्यूस घेतले, नारळ पाणी आणले,
तू? का पळालास? काय घेऊन आलास ते ना दाखवलं. काय आणलंस?
नारळ पाणी आणले अम्मीने आणि चाय घेऊन आले.
आम्ही सगळं जमा आम्ही सगळं जमा करतोय. कोणी कोणी काय आणलंय ते.
हा.
सँडविच आहे, ज्यूस आहे. तू काय आणलं?
बाबा बघ ना, सगळे सगळे
<laughs>
वेगवेगळी व्हरायटी आहे.
हे आम्ही ना आम्हाला दिसलं.
उघडायला सांगितले आपल्यालाच,
अरे, आपल्याला आदत आहे रे, टेन्शन घेऊ.
पूर्ण उघडणार.
स्टार्टिंग काढली ना?
केवढी पट्टी आहे ही.
काय हा प्रकार?
गोल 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 गोल.
गोल गोल घुमते रहो, गोल गोल.
बाई, काय हा प्रकार.
हा एवढा बंडल निघाला, अजून चालू आहे. हा प्लास्टर निघतोय का?
हम्म.
पकडलाय ना तू?
ड्रेसिंग करायची.
आता ड्रेसिंग करणार?
हा.
पहिला बघणार ना आतमधली जखम. बापरे, प्लास्टर आहे.
हे बघ, अजून पट्टी.
एवढं निघालं. आतमधला बघायचंय तुला काय झालंय नक्की काय नाही ते.
नाही, मला चक्कर येते, मला ब्लड.
नको बघू, आम्ही बघतो. मी भाजी आले ना, अयो ट्रॉपिकाला घेऊन रिअल रिअल फ्रूट घेऊन आली आहे. आता हे ज्यूस प्यायचं. हा, गेट वेल सून. जावई बापू कुठे आहेत तुझे?
पाठी आहेत. लपला जावं आमचा.
तर आता काय बोलायचंय तुला?
आता ना मी माझा ब्लॉग इथे सेंड करते आणि सर्वांना खूप मनापासून धन्यवाद. सगळ्यांनी विचारलं मला काय झालं काय झालं, कारण की इन्स्टाला पण विचारलं, फेसबुकला पण विचारलं, मला सांगता नाही आलं, कारण की माझ्या हातात एका I V आणि एका हातात ऑपरेशनचं पूर्ण फ्रॅक्चर केलेलं ते लावलेलं, त्यामुळे तर मनापासून धन्यवाद सगळ्यांनी विचारल्याबद्दल.
कॉल, मेसेज सगळं.
आणि बाकीचं मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन की माझं कशामुळे हा ऑपरेशन झाला आहे. Bye.
Take care.